Preview, preview.
बाजारात सुट्टे पैशांची कमतरता, व्यापाऱ्यांसह ग्राहकांची होते गैरसोय. नागोठणे रोशन पत्की. डिजिटल करन्सीच्या युगात आता सुट्टे पैसे मिळणे कठीण झाले आहे. यामुळे बाजारपेठेतील छोटे मोठे व्यावसायिकांना सुट्टे पैसे मिळत नसल्याने व्यवसाय करणे कठीण झाले आहे. अनेक वेळा बाजारात आपण वस्तू खरेदी करण्यासाठी जातो, यावेळी आपण दुकानदाराला पाचशे रुपयाची नोट देतो, तो देखील सुट्ट्या पैशाची मागणी करतो. एस टी बस, रिक्षा, मिनीडोअर व इतर प्रवासी वाहने सुट्ट्या पैशांची मागणी करत असतात. आधुनिक काळातील डिजिटल युगात आपण जीपे, फोनपे, कार्ड, मनी सहज वापरत असतो, पण त्यामुळे सुट्ट्या पैशांची कमतरता होता निर्माण होताना दिसत आहे. अनेकदा दुकानदारांना देण्यासाठी आपल्याकडे सुट्टे पैसे नसतात. काही वेळा तर सुट्टे पैसे नसल्याने घेतलेली एखादी वस्तू परत द्यावी लागते. ए टी एममध्ये पैसे काढण्यासाठी गेले असता बऱ्याच ए टी एममधून पाचशे रुपयांच्या शिवाय नोटा निघत नाहीत. ही नोट बाजारात खरेदीसाठी नेली असता बाजारात सुट्टे पैसे उपलब्ध नसल्याने काही वेळा वस्तू खरेदी करू शकत नाहीत. स्पर्धेच्या युगात छोटे दुकानदार, पानपट्टीधारक तसेच वडापाव व्यावसायिक यांना दोन तीन रुपयांवर व्यवसाय करावा लागत आहे. यामुळे सुट्ट्या पैशांच्या येणाऱ्या कमतरतेमुळे या व्यावसायिकांच्या व्यवसायावर परिणाम होताना दिसत आहे. दहा वीस रुपयांच्या नोटा तर बघायला सुद्धा मिळत नाही, असे काही व्यावसायिक व ग्राहक बोलताना दिसून येत आहेत. त्यामुळे शासनाने याकडे लक्ष देऊन रिझर्व्ह बँकेकडे सुट्टे पैसे बाजारात उपलब्ध करण्यासाठी मागणी करणे गरजेचे झाले आहे. लवकरात लवकर बाजारात सुट्टे पैसे उपलब्ध व्हावेत अशी मागणी ग्राहक व व्यावसायिक वर्गातून केली जात आहे.